Vaijapur Times संविधान दिन बातमीपत्रात सर्वांचे स्वागत. शिऊर येथे जीवन विकास महाविद्यालय संविधान दिन उत्साहात साजरा. जीवन विकास महाविद्यालय शिऊर येथे दिनांक सव्वीस नोव्हेंबर रोजी भारतीय संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आली. यानंतर मुख्य वक्ते म्हणून मला भारतीय संविधानाची निर्मिती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे योगदान आणि संविधान सभा या विषयावर व्याख्यान देण्यासाठी निमंत्रित करण्यात आले होते. यावेळी संविधानाच्या मूल्याचे महत्त्व, समता, बंधुता, न्याय व स्वातंत्र्य या तत्वांचा विद्यार्थ्यांना सहज सोप्या भाषेत अर्थ सांगण्याचा प्रयत्न केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर डी बी बनकर होते. यावेळी एन एस एस विभाग प्रमुख शेख सर, एन एस एस सह विभाग प्रमुख सचिन त्रिभुवन, प्राध्यापक इंगळे सर, प्राध्यापक चव्हाण सर, प्राध्यापक रवींद्र पवार यांच्यासह शिक्षकवृंद, एन एस एस स्वयंसेवक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये संविधानाबद्दल आदर आणि जागरूकता निर्माण झाली, असे प्राचार्य डॉक्टर डी बी बनकर यांनी यावेळी सांगितले. यासह वैजापूर येथे संविधान दिनी मौलाना आझाद विद्यालयात उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. भारतीय संविधान दिनानिमित्त येथील पी एम श्री मौलाना आझाद विद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला अभिवादन करून विद्यार्थी, पालक, शिक्षक व समाज कार्यकर्त्यांनी संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन केले. महाराष्ट्र शासनाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण ज्येष्ठ कवी धोंडीराम सिंह राजपूत यांनी सर्वांना उद्देशिका वाचून घेतली आणि संविधानाची प्रत दाखवली. मुख्याध्यापिका नीता पाटील यांच्या उपस्थितीत पालिका शिक्षण विभाग प्रमुख बी बी जाधव यांनी प्रास्ताविक व सूत्रसंचालन केले. राजश्री बंड, सुवर्णा बोर्डे, ज्योती दिवेकर, वैशाली शेलार, लता सुखासे, वैशाली पगारे आदींसह शिक्षक, पालक व कर्मचारी यावेळी उपस्थित होते. तसेच संविधान दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर देखील सामूहिक उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. संविधान दिनानिमित्त शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर सर्व नागरिकांनी एकत्र येऊन पुतळ्याला अभिवादन केले. तसेच संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन केले. धोंडीराम सिंह राजपूत यांनी प्रास्ताविक करून सर्वांना उद्देशिका वाचून घेतली. यावेळी आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे, डॉक्टर दिनेश परदेशी, सुभाष गायकवाड, दीपक सिंह राजपूत, शाहीर अशोक बाबुल, सुनील त्रिभुवन, विलास मस्के, दिलीप अनर्थे, बाबासाहेब गायकवाड आदींसह शहरातील विविध क्षेत्रातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर शिऊर येथे येथील संत बहिणाबाई विद्यालयात देखील संविधान प्रास्ताविकेचे वाचन करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक, शिक्षक, विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिऊर येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे संविधान दिन देखील साजरा करण्यात आला. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात येऊन सामूहिकपणे प्रास्ताविक वाचन करण्यात आले. यावेळी अशोक पगारे, बाबासाहेब पगारे, लक्ष्मण धनेश्वर, बाबासाहेब के पगारे, गौतम पगारे, लहानू पगारे, अभिषेक पगारे, कारभारी धनेश्वर, भैयासाहेब पगारे आदीसह आंबेडकरी अनुयायी उपस्थित होते.
Vaijapur Times बातमीपत्र तुम्हाला आवडत असेल तर या बातमीपत्राला शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.